दलित महासंघाचं, शिवरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, शिवछत्रपती बाबासाहेब आंबेडकरांचा, दलित महासंघाचं, रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं.
थांबलेली सुद्धा ती विकली जातात. हॉटेलात मी एखाद्या पदार्थ वाढवून केला जातो, गिऱ्हाईक न आल्यामुळे दुसऱ्या दिवशी तसंच विकलं जातं. बेकरीचे फूड्स उन्हाळ्यात खराब होतात. तुम्ही त्या कारवाईला 3-2 दिवसाचं त्या पॅकेटवर असते, पण ती 20-20 दिवस, 22-22 दिवस ते विक्री जाते. पोटाला, लोकांच्या पोटाला. जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड, गरम उष्णते वातावरणामुळं त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते. त्यामुळं माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला हा आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो, जात असतो. याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी, सांगली जिल्ह्यातल्या, मला वाटतं अन्न भेसळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडी असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमाखात टाकलेले स्टॉल असतील, हे बेकायदेशीररित्या असे शरीरास अपायकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहे. ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातनं दिले जातात. त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात. अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील, हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील, हे बेकायदेशीररित्या चालू आहे, इथं गैरप्रकार चालू आहे, अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या आहे दलित महासंघानं. पण संबंधित जे समुद्रे म्हणून अधिकारी आहेत, हे झोपाचं सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोसपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या छायेखाली चालू आहे. हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं. येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही, बर्फ विक्री थांबली नाही, बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही, तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
दलित.